गेले काही दिवसांपासून संविधानाबद्दल अचानक पुळका आलेली काँग्रेस किती संविधान विरोधी आहे याचा कधी विचार केलाय का? जरा भूतकाळाची पानं उलटून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल संविधानाचे खरे मारेकरी कोण आहेत. मुळात संविधान ज्यांनी निर्माण केलं त्या दस्तूरखुद्द भारतरत्न बाबासाहेबांच्या विरुद्ध उमेदवार देऊन त्यांना पराभूत करण्याचं पातक या काँग्रेसनं केलं होतं. इंदिरा गांधींनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये अलाहाबाद कोर्टाचा निर्णय डावलून अचानकपणे आणीबाणी लागू केली होती आणि एखाद्या हुकुमशहाप्रमाणे लोकशाही पायदळी तुडवत सत्तेची सर्व सूत्र आपल्या हाती घेतली होती. तेव्हा विरोधकांची, विचारवंतांची, लेखकांची गळचेपी करून संविधानाची कोणती काळजी घेतली जात होती? आपले कुटील हेतू साध्य करण्यासाठी काँग्रेसनं वेळोवेळी संविधानात बदल करण्याचे प्रयत्न केले. खरं तर काँग्रेसनं आजीवन इंदिरा गांधींना पंतप्रधान करण्याचा तसंच न्याय मंदिरं सरकारच्या मर्जीनुसार चालवण्याचा प्रस्ताव मांडला होता. अशा काँग्रेसनं संविधान वाचवण्याचा कांगावा करणं किती हास्यास्पद आहे.